ज्ञानेश्वरीताई घाडगे यांच्या किर्तनाला टाकळीकरांनी दिला उदंड प्रतिसाद. देगलूर तालुक्यातील टाकळी जागीर येथे श्री सद्गुरू बाळूमामांच्या दिंडीचे आगमन झाले असून गेल्या 7 दिवसापासून भक्तिभावाने पूजा अर्चा आणि आराधना केली जात आहे. टाकळी जागीर गावात जी टॉकीज मन मंदिरा फेम ज्ञानेश्वरीताई घाडगे अकलूजकर यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गावकऱ्यांनी उदंड प्रतिसाद दिला. ज्ञानेश्वरीताई घाडगे यांनी बाळूमामा चरित्रावर प्रकाश टाकला. विविध उदाहरणे आणि दाखल्यांसह बाळूमामांचं व्यक्तिमत्व त्यांनी सांगितलं. अंधश्रद्धा, अज्ञान, आत्महत्या, वृद्धाश्रम आदी विषयांवर ज्ञानेश्वरीताईंनी अप्रतिम कीर्तन केले. या कीर्तनात टाकळीकर मंत्रमुग्ध झाल्या होत्या. टाकळी जागीर गावासह आदी गावातील मोठ्या प्रमाणावर भक्तगणांनी या कीर्तनाचा आस्वाद घेतला. पालखी प्रमुख कारभारी यशवंत सुरनर यांनी बाळूमामांचा महिमा सांगितला. यावेळी महेश रामराव पद्मावार, भीमराव इरण्णा मुंडकार, गणपत रेड्डी नरसेन रेड्डी खंडादे, संदीप इपतवार टाकळीकर, शेषेराव तेजेराव मुंडकर, बालाजी मारुती मुस्कावाड, दशरथ शेषेराव सूर्यकर, नारायण गंगाराम पत्तेवाड, संतोष व्यंकटरेड्डी बोपावाड, यदवरेड्डी बाबूरेड्डी बोपावाड, वसंतराव गंगाराम पडमपल्ले, हनुमंत गंगाराम परतवाड, दिनकर मलगोंड भेंडवाड, हनुमंत लिंगुराम भेंडवाड, नागनाथ रामदास मंगरे, नागनाथ विठ्ठल पडमपल्ले आदी उपस्थित होते. मिलिंद वाघमारेसह स्मिता पाटील, Mind Light media.
आज आपण टाकळी जहांगीर या गावामध्ये आपण सेवा केलेली आहे. खरं तर हा प्रवचन अत्यंत मनसोक्त सर्वांना ऐकता आला आणि आस्वाद घेता आला. काय सांगाल ताई?
खरं पाहायला गेलं तर पहिल्यांदाच टाकळी जहागीर या ठिकाणी येण्याचा योग आला आणि मामांच्या नावाने कीर्तन करताना असं वाटलंच नाही की परक्याच्या गावामध्ये आलो, कारण या ठिकाणी मामांचा सोहळा करत आपल्या या टाकळी गावाने एवढं चैतन्य निर्माण केलेलं आहे की साक्षात आदमापूर या टाकळी गावामध्ये निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे आणि कीर्तन करताना पहिल्यांदा एवढा उत्साह वाटला की 12 वाजले तरी कीर्तन संपूच नाही असं शेवटपर्यंत वाटत होतं.
आणि आपण या कीर्तनामध्ये सामाजिक मुद्द्याला सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने हात लावलेला आहे. काय सांगाल त्याबद्दल? कारण आज सद्यस्थिती आपण पाहतो तर समाजामध्ये काही सामाजिक जे प्रश्न आहेत त्या प्रश्नावरती आपण विवेचन केलं आणि जागृती करण्याचं काम केलेलं आहे.
हा, ते करणं गरजेचंच आहे आणि मी प्रत्येक कीर्तनात ते करते, कारण की बाळूमामांसारखे साधू संत, ज्ञानोबा तुकोबारायांसारखे साधू संत आता जन्माला का येत नाही? आता बाळूमामा का नाहीत? आता ज्ञानोबा तुकोबाराय का नाहीत? त्याचं कारण की आता लेकरांमध्ये, आताच्या लेकरांमध्ये तसे विचार नाहीत, तशी साधना नाही आणि त्याच्यामुळे ती साधना तिथपर्यंत जाणं, ते विचार तिथपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. म्हणून आताच्या पिढीला समाज सुधारणं फार गरजेचं आहे, आताच्या पिढीला जागृत करणं फार गरजेचं आहे. म्हणून आताचे सामाजिक विषय घेऊन ते मुद्दे मांडणं फार गरजेचं आहे. म्हणून आज कीर्तनात तेही मांडण्याचा योग आला.
याच्या पलीकडे एक प्रश्न असा आहे की खरं तर आपण आपले वडीलही या सेवेमध्ये आयुष्य त्यांनी घातलं आणि त्यांच्याकडूनच बाळकडू तुम्हाला मिळालेलं आहे.
हो.
तर काय सांगाल, जो तुमच्याकडे संस्कार झालेत या विचाराचा, वारकरी संप्रदायाचा, काय सांगाल याबद्दल?
अगदीच लहानपणापासून आणि प्रत्येक गोष्ट ही लहानपणापासूनच केली तर ती शेवटाला जाते. त्याच्यामुळे आमच्या घरापासूनच सुरुवात म्हणजे सांगायला गेलं तर आजोबा कीर्तन करायत. आमच्या घरामध्ये लेकरू जलमला की पाचवीला माळ घालतात, त्याच्यामुळे विषयच नाही. आणि त्याच्यामुळं मीही याच्यामध्ये आले लहानपणापासून. सगळेच माळकरी आहेत आणि त्यांनाही आवड आहे, त्याच्यामुळे इथं कीर्तनाचं आवड निर्माण झाली आणि बाबांनी कीर्तन आवर्जून शिकवलं. त्याचं कारण आमच्या जिल्ह्यामध्ये आणि आमच्या तालुक्यामध्ये विशेष करून मुलगी कीर्तनकार नाही. मग बाबांची एक इच्छा होती की आपण समाजाला आदर्श निर्माण करून देण्याकरता आपल्या घरापासून सुरुवात करूया. म्हणून पहिली मुलगी कीर्तनकार म्हणून माझ्याकडे पाहिलं आणि मला कीर्तनकार त्यांनी केलं. म्हणून विशेष करून आज तुम्ही या ठिकाणी बोलायला लावलं म्हणून मी कधी माझ्या बाबांचे आभार नाही मानले कीर्तनात सुद्धा, पण आज तुम्ही बोलायला लावताय म्हणून की विशेष करून मी आभार माझ्या बाबांचे आहे, फार आभारी आहे की त्यांच्यामुळे मी कीर्तनकार झाले आणि त्यांच्यामुळे मी तुमच्यासमोर व्यक्त होत आले. त्यामुळे विशेष करून त्यांचे आभार आणि तुमचेही आभार, तुमच्यामुळे मला त्यांचे आभार मानता आले.
ओके.
श्री सद्गुरू संत बाळूमामाची पालखी आज टाकळी ह्या गावात मामाची पालखी आहे. जहागीर टाकळी ह्या गावचं नाव आहे. या गावात श्री सद्गुरू संत बाळूमामाची 12 नंबर पालखी ह्या गावात आली. पालखी आल्यापासून गावातील सर्व समाजानं त्याने सर्व 18 पगड समाज मिळून की जात पात धर्म ह्या गोष्टीचा न आणि विचार पाचार करता राजकारण अनेक गोष्टी बाजूला ठेवून एकत्र येऊन मामाची सेवा दररोज सकाळ संध्याकाळ अन्नदान महाप्रसाद कारण येणाऱ्या बाहेरगावच्या आलेल्या भाविकांची व्यवस्था काळजीपूर्वक व मामाच्या बकऱ्यांची व्यवस्था काळजीपूर्वक मनापासून सेवा केली आणि त्या सेवेचं मोल हा मामा दिल्याशिवाय राहत नाही आणि आजपर्यंत देत आलेला देव म्हणजे मामा आहे.
खरं तर हे जे सौभाग्य लागलेलं आहे तुमच्या गावाला, तर त्या संदर्भात काय सांगाल?
हा पावशे का पाकिट.
आटे मामाची पालखी येणे, मामाच्या पालखीच्या माध्यमातून सर्वांना एका ठिकाणी येणे, बसणे, बोलणे, आज जे विखुरलेले जे प्रत्येकजण एका एका ठिकाणी येऊन बोलणे, संबंध एकूण एकाचे जास्तीत जास्त जुळणे, एकूण एकाच्या संगतीत वाढणे, विचारदृष्टीची आटी वाढ होणे आणि सत्संगाची म्हणजे देवाची संगत घडणे आणि त्या संगतीच्या माध्यमातून प्रत्येकाला सेवा भक्ती घडणे हे भाग्य प्रत्येकाला लाभलेलं आहे.
महोत्सवामध्ये पुरुषापेक्षा स्त्रियांची संख्या सुद्धा अफाट होती. आपणही या ठिकाणी उपस्थित होता. काय वाटतं तुम्हाला?
कारण स्त्रियांना वाटतं कारण स्त्रियांना वाटतं की आपण मामाकडे यावं, आपण भजन भजन कीर्तन ऐकावं आणि जेव्हा आपण इथे येतो तेव्हा आपलं मन प्रसन्न होऊन जातं.
कुठून आला ते?
जेव्हा आपण हे भजन कीर्तन ऐकतो, जेव्हा आपल्या मनामध्ये जर काही बाहेरच्या गोष्टी असेल किंवा दुःखाच्या गोष्टी असेल, जेव्हा आपण इथं येऊन मामाजवळ येऊन आपण भजन कीर्तन ऐकतो तेव्हा आपलं मन प्रसन्न होतं. जेव्हा आपलं दुःख सगळं काही विसरून जाऊन आपण मामाच्या चरणामध्ये की गुंग होऊन जातो. आपल्याला कुठलंही ध्यान मन कुठेही लागत नाही. जेव्हा आपण इथे येतो, इथून आपल्याला जावंसे वाटतच नाही, कारण इथं आल्यानंतर आपल्याला वाटतं की इथंच राहावं मामाकडे, मामाची सेवा करत, भांडे धुणे सगळं करत आपल्याला इथंच राहावं असं वाटतं आणि मी प्रसन्न होऊन गेले या. जेव्हा मी
तुम्ही कुठून आला ते इंटरव्ह्यू?
मी लखमापूर गाव येथून आले. माझे वडील शेतात काम करतात, नोकरी करतात. आम्ही आळंदीचे आहोत, देगलूरजवळच्या. आणि शिक्षण माझं 12वी झाले, चालू आहे.
शिक्षण तुझं?
त्यामुळे माझे पेपर चालू असताना सुद्धा मी हे बाळमामाकडे आले. पेपर चालू आहेत, ते पेपर जाग्यावर ठेवून मी या मामाच्या दर्शन घेण्यासाठी आले, कारण ते पेपर सोडून देऊन मामा जर दूर गेले तर आपल्याला जाणं होत नाही, कारण मामाचं दर्शन भेटत नाही. त्यामुळं जवळ जेव्हा जिथे जिथे जवळ आहे तिथे तिथे आपण मामाचं दर्शन घ्यावं आणि आपलं मन प्रसन्न करावं म्हणून मी इथे आलेले आहे. धन्यवाद.